बऱ्याच लोकांना ढोकळा खाण्यासाठी खूप आवडतं, पण तो पाहिजे असा जाळीदार किंवा खाताना घास बसतात. तर आज आपण एक वेगळी पद्धत वापरून इथे इन्स्टंट असा बेसन ढोकळा बनवणार आहोत. याने तुम्हाला अजिबात घास नाही बसणार आणि आपला हा ढोकळा एकदम जाळीदार होणार. यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेले आहेत त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, इथे पहिल्यांदा मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये बघा आपण पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी स्वच्छ चाळून घेतले. त्याचसोबत बघा इथे 1 चमचा एकदम बारीक रवा घ्यायचा आहे आणि एकच चमचा घेतलेला आहे. त्याचसोबत अर्धा चमचा साखर घ्यायची आहे, गोड साखर, ती यामध्ये घालायची. त्यासोबत चवीनुसार मीठ घालायचे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा याच्या साहाय्याने याला व्यवस्थित पहिल्यांदा पाणी न टाकता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे आपलं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालत सगळं एकजीव करून घ्यायचे. तर बघा एकदम पाणी अजिबात घालायचं नाहीये. बेसन पिठाचा अंदाज घेतच आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघा यातल्या गाठीसुद्धा मोडून टाकलेल्या आहेत आपण. त्याचसोबत बघा अशी कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण पाणी थोडं थोडं घालतच मिक्स करायचं व्यवस्थित. आता यामध्ये आपण एकदम चिमूटभर हळद घालायची, थोडासा कलर येण्यासाठी, जास्त हळद अजिबात घालायची नाहीये, नाहीतर त्याचा असा लालसर रंग येतो. तर बघा याला पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि सगळं साहित्य यातलं मीठ आणि साखर सुद्धा विरघळलेले आहे. हे पीठ आपल्याला जास्त पातळ नाही करायचं, याच प्रमाणामध्ये कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, नाहीतर आपला ढोकळा बिघडू शकतो. तर बघा यामध्ये आपण 1 चमचा तेल घालायचे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे आपलं पीठ तयार झालं आहे ढोकळा बनवण्यासाठीचं. तोपर्यंत आपण गॅसवरती कढई ठेवूयात आणि यामध्ये एक प्लेट ठेवायची आणि साधारण प्लेट बुडेपर्यंत आपण यामध्ये पाणी घालायचं आणि याला एक छानपैकी उकळी काढून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इथे एका प्लेटला तेल लावून घ्यायचे, ज्यामध्ये आपण हे बेसन पीठ जे आहे ढोकळा बनवण्यासाठीचं पीठ तयार केले ते यामध्ये घालणार आहोत. तर बघा सगळ्या साईडने व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आणि आपण इथे इन्स्टंट असा जाळीदार ढोकळा बनवणार आहोत, त्यासाठीचं पीठ आपण अगोदरच तयार करून घेतलेलं आहे. तर बघा इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण इन्स्टंट असा जाळीदार ढोकळा बनवण्यासाठी इथे 1 चमचा इनो घालणार आहोत, पण तो आपण सुरुवातीला अजिबात घालायचा नाही. जेव्हा आपण पहिल्यांदा पीठ तयार केलं ना तेव्हा पहिल्यांदा पाण्याला उकळी आणून द्यायची, प्लेटला तेल लावून घ्यायचं, त्यासोबत हे पीठ तयार करून घ्यायचं आणि शेवटी ठेवायच्या अगोदरच 1 चमचा इनो घालायचा आणि त्यावरती थोडंसं पाणी घालायचं, जेणेकरून आपला हा इनो ॲक्टिवेट होईल आणि फास्टमध्ये याला मिक्स करून घ्यायचं. एकदम फास्ट मिक्स करायचं आणि लगेचच आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, ज्या प्लेटला आपण तेल लावलं ते. तर बघा यामध्ये काढून घ्यायचं व्यवस्थित आणि ही प्लेट आपण लगेचच म्हणजे इनो टाकल्यानंतर 3 मिनिटाच्या साधारणपणे 3 मिनिटाच्या आतच ही प्लेट यामध्ये ठेवायची आहे कढईमध्ये आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीक करायची आहे, कारण की आपलं पाणी उकळलेलं आहे. आता एकदम मंद आचेवरती याला आपण 15 मिनिटासाठी ठेवणार आहोत. 15 ते 20 मिनिटासाठी ठेवायचं आहे. तर बघा, आणि जे पाणी उकळतंय खाली ते कमी होतंय का ते पण तुम्ही बघायचं आहे त्यासोबतच, नाहीतर आपला ढोकळा करपू शकतो. तर बघा आपण इथे शिजलाय का नाही आपला ढोकळा बघूयात. तर यामध्ये आपण चाकू आहे तो यामध्ये घालायचा आणि त्या चाकूला काहीच लागलं नाहीये, याचा अर्थ आपला ढोकळा छानपैकी तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून याला साईडला काढून घ्यायचंय आणि याला एकदम थंडगार होऊन द्यायचे 5 ते 10 मिनिटासाठी. तर बघा एकदम असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा ढोकळा स्पॉन्जी तयार झाला आहे. आता याला आपण कट करून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने या शेपमध्ये मी याला कट करून घेतेय. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर बघा इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की गॅस बारीक करायचा आहे आणि याला छानपैकी तडका द्यायचा आहे. तर यामध्ये आपण 2 चमचे मोहरी घालायची आणि मोहरी ढोकळ्यावरती खाण्यासाठी खूप छान लागते. त्यासोबतच 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या त्या पण देठासकट टाकायच्या आणि याला छानपैकी परतून घ्यायचं. तर बघा फोडणी छान बसली तर ढोकळ्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. त्याचसोबत 2 चमचे इथे मी साधारणपणे पांढरे तीळ घेतलेले आहे आणि याला सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचे. 1 चमचा गोड साखर घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे पूर्णपणे. आणि यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे थोडक्यात पाव वाटी पाणी घातलेलं असेल मी, साधारणपणे 3 ते 4 चमचे पाणी घालायचे आणि पुन्हा गॅस चालू करायचा आहे आणि अशा पद्धतीने याला थोडीशी उकळी आणून द्यायची आहे आणि पुन्हा गॅस बंद करून आपण ती फोडणी यावरती घालून घ्यायची. तर बघा पळीच्या साहाय्याने इथे मी यावरती ही फोडणी घालून घेते. तर बघा एकदम कमी वेळेत हा ढोकळा तयार झाला आहे. तर इन्स्टंट असा जाळीदार ढोकळा तुम्ही सुद्धा सकाळच्या नाश्त्यासाठी नक्की बनवू शकता. भेटूयात अशाच काही रेसिपी घेऊन आणि अशाच काही टिप्स सहित पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बघत राहा अनिक्षाच रेसिपी. धन्यवाद.